नमस्कार. आज आपण एका अशा कंपनीबद्दल बोलणार आहोत जी एकाच वेळी दोन वेगवेगळ्या काळात जगतीये असं म्हटलं तरी चालेल, जिची मुळं शंभर वर्षांहून अधिक जुन्या पारंपरिक ज्ञानात घट्ट रुजलेली आहेत, पण जिची उत्पादनं आजच्या आधुनिक विज्ञानाच्या कसोटीवर तावून सुलाखून निघतात. हो, आपण बोलतोय सँडो फार्मास्युटिकल्सबद्दल. चला तर मग सुरुवातच एका मोठ्या प्रश्नाने करूया. विचार करा, एकोणीसाव्या शतकात सुरू झालेली कंपनी आजच्या एकविसाव्या शतकातल्या आपल्या गुंतागुंतीच्या आरोग्य समस्यांवर खरंच काही प्रभावी उपाय देऊ शकते का? हा प्रश्नच आपल्याला या संपूर्ण विश्लेषणात मदत करेल.
आणि ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला थोडं इतिहासात डोकावून पाहावं लागेल, थेट त्या काळात जिथे सँडो फार्माच्या प्रवासाला सुरुवात झाली.
विचार करा, वर्ष होतं अठराशे नव्याण्णव. भारत स्वातंत्र्यासाठी लढत होता आणि जग एका नव्या शतकाच्या उंबरठ्यावर उभं होतं. बरोबर त्याच वर्षी मुंबईत सँडो ब्रदर्सची स्थापना झाली. फक्त हा एक आकडाच सांगून जातो की हा कंपनीचा पाया किती खोल आणि इतिहास किती मोठा आहे.
तर बघा, हा प्रवास सुरू झाला तो अठराशे नव्याण्णवमध्ये मुंबईतल्या ठाकूरद्वारमधल्या एका छोट्याशा जागेतून. त्यानंतर जवळपास एक शतक उलटून गेल्यावर एकोणीसशे शहाण्णवमध्ये कंपनीने गोव्यात एक मोठा आणि आधुनिक उत्पादन प्रकल्प सुरू करून एक मोठी झेप घेतली. आणि मग दोन हजार आठ साली जे I S O मानांकन मिळालं, ते तर त्यांच्या गुणवत्तेवर मारलेला एक जागतिक शिक्काच होता.
पण मग प्रश्न पडतो की इतका जुना वारसा असूनही ही कंपनी आजच्या काळात कशी काय टिकून आहे, इतकी यशस्वी आहे? याचं उत्तर आहे त्यांच्या कामाच्या पद्धतीत, जिथे जुनी परंपरा आणि नवविज्ञान यांचा एक जबरदस्त संगम पाहायला मिळतो. हे समजून घेण्यासाठी ना आपल्याला सँडोच्या कामाच्या दोन बाजू पाहाव्या लागतील. एका बाजूला आहे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आयुर्वेदिक ज्ञान, नैसर्गिक वनौषधी आणि पारंपरिक औषधरचना. तर दुसऱ्या बाजूला आहे जी एम पी आणि I S O सारखी कठोर आंतरराष्ट्रीय मानांकनं, स्वतःचा आर एन डी विभाग आणि प्रत्येक गोष्टीची प्रमाणित चाचणी. खरं तर हेच जुनं आणि नवं यांचं संतुलन त्यांच्या यशाचं खरं रहस्य आहे.
आणि गुणवत्तेची ही गोष्ट फक्त बोलण्यापुरती नाहीये. जी एम पी म्हणजे गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस, याचा सरळ अर्थ असा की बनवलेली प्रत्येक बाटली, प्रत्येक बॅच अगदी सारख्याच दर्जाची असणार. I S O मानांकन त्यांच्या मॅनेजमेंटची विश्वासार्हता सिद्ध करतं आणि स्वतःचा आर एन डी विभाग असल्यामुळे ते प्रत्येक नैसर्गिक घटकाचं शास्त्रीय मानकीकरण करू शकतात, ज्यामुळे प्रत्येक उत्पादनात तोचपणा आणि सातत्य टिकून राहतं.
बरं, आत्तापर्यंत आपण कंपनीची मोठी मोठी तत्त्व, त्यांची कार्यपद्धती याबद्दल बोललो. पण हे सगळं कागदावरून प्रत्यक्षात एका बाटलीमध्ये कसं येतं? चला, हे एका उत्पादनाच्या उदाहरणावरून समजून घेऊया. सँडोची दीडशेहून जास्त उत्पादनं आहेत, पण आपण त्यातल्या एका उत्पादनावर लक्ष केंद्रित करूया, ज्याचं नाव आहे ॲसिविन. हे एक हर्बल अँटाॲसिड आहे आणि हे त्यांच्या कामाच्या पद्धतीचे एक उत्तम उदाहरण आहे.
आणि गंमत बघा, या ॲस्विनचं मूळ आयुर्वेदिक नाव आहे औदुंबरासव. या प्राचीन नावातच त्याचा मूळ उद्देश दडलेला आहे, पोटातील जळजळ, आम्लपित्त शांत करणं. यावरूनच लक्षात येतं की आजचं आधुनिक उत्पादन थेट आयुर्वेदिक मुळांशी कसं जोडलेलं आहे.
तर मग ह्या औदुंबरासवमध्ये किंवा आजच्या ॲसिविनमध्ये असं आहे तरी काय? यात वापरलेला प्रत्येक घटक हा हजारो वर्षांच्या अनुभवातून पारखून घेतलेला आहे. उदाहरणार्थ, उंबर त्याच्या शीतल गुणधर्मामुळे जळजळ कमी करतो. आपलं साधं जिरं म्हणजे जिरक पचन सुधारून गॅस कमी करतं आणि सारिवा, मंजिष्ठासारखे घटक शरीरशुद्धीसाठी मदत करतात. म्हणजे बघा, प्रत्येक घटकाची एक विशिष्ट आणि विचारपूर्वक निवडलेली भूमिका आहे.
चला, आता या उत्पादनातून बाहेर पडून थोडं मोठं चित्र पाहूया. सँडू ज्या आयुर्वेदिक उद्योगात काम करते, त्या वास्तवाच्या दोन्ही बाजू समजून घेणं महत्वाचं आहे, कारण यात जितके फायदे आहेत तितकीच काही आव्हानंसुद्धा आहेत.
एका बाजूला पाहिलं तर इतक्या वर्षांचा वारसा आणि लोकांचा विश्वास ही या कंपन्यांची खूप मोठी ताकद आहे. पण दुसऱ्या बाजूला काही आव्हानं सुद्धा आहेत हे विसरून चालणार नाही. नैसर्गिक घटकांमुळे कधीकधी उत्पादनांच्या प्रत्येक बॅचमध्ये थोडाफार फरक असू शकतो. आणि हो, हर्बल उपाय हे अनेकदा रासायनिक उपायांपेक्षा हळू पण मुळापासून काम करतात. या सगळ्या वास्तवाचा विचार करणं गरजेचं आहे. तर मग आपण जिथून सुरुवात केली होती त्या प्रश्नाकडे परत येऊया आणि या सगळ्या चर्चेतून एक नवीनच प्रश्न समोर येतो की उत्तम आरोग्याचं आपलं भविष्य खरंच प्राचीन ज्ञानाची खोली आणि आधुनिक विज्ञानाची अचूकता यांच्या योग्य मिश्रणात दडलेलं आहे का, यावर नक्कीच विचार करायला हवा.